बांधवांनो, आपण शेतकरी जे आहेत रात्रंदिवस कष्ट करतोय. कशासाठी करतोय? तर माझं उत्पन्न वाढलं पाहिजे. आणि उत्पन्न वाढेल कसं? वेगवेगळ्या औषधी फवारून की वेगवेगळे खतं टाकून की त्याची मशागत करून? ह्या सगळ्याच काही गोष्टी तर आपण करत आलेलो आहे. मग का बरं अतिरिक्त खर्च होत चाललेला आहे? का बरं आपल्याला मनासारखे रिझल्ट भेटत नाही आहे? ज्या शेतकऱ्यांना रिझल्ट मिळतात ते काय वेगळं करत आहे? या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, जेव्हा आपण मशागत करतो, मशागतीनंतर साधी सिंपल एक लॉजिक आहे. जर तुमची झाडाची मुळी ही खोल गेली तर अपटेक जास्त होणार. जे काही तुम्ही खतं औषधं टाकता ते अपटेक खूप जास्त मोठ्या प्रमाणात होणार. ते अपटेक झालं तर वाढ होणार, वाढ झाली फुटवे फुटणार, फुटवे फुटले फुलं लागणार, फुलं लागले त्याला फळं जास्त लागणार, फळं जास्त लागले तर उत्पन्न वाढणार. उलट जाऊयात, जमिनीची मशागत प्रॉपर झाली नाही, तुमची मुळी खोलवर नाही गेली, जे अपटेक व्हायचं ते अपटेक झालं नाही, तुमची वाढ होणार नाही, फुटवे फुटणार नाही, फुलं लागणार नाही, परिणामी माल कमी लागेल आणि उत्पन्न घटेल. मग खर्च अधिक आणि नफा मात्र शून्य. अशा काही गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. मग आज मार्केटमध्ये हजारो कंपन्या आहेत आणि त्या हजारो कंपन्यांचे लाखो प्रोडक्ट्स आहेत, ज्याचा वापर आपण आतापर्यंत करत आलो आहे आणि इथून पुढे सुद्धा करत राहणार आहोत. ते चुकणार नाही आपल्याला. पण कोणते प्रोडक्ट वापरायचे, कशा पद्धतीने वापरायचे, याचं कसल्याही प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला कोणी करत नाही किंवा त्या प्रोडक्टविषयीची सखोल माहिती आपल्याला देत नाही. आणि त्यामुळेच आपण कुठेतरी कमी पडतो. खर्च तर करतोय पण माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञानाचा अभाव आपल्यामुळे असल्यामुळे त्याचे बेनिफिट्स आपल्याला जे पाहिजे ते भेटत नाही. आणि अशातच यावर्षी मला एक नवीन प्रोडक्ट मिळालं, ज्याचा वापर मी आतापर्यंत दोन ते तीन वेळेस माझ्या मिरची प्लॉटवर केलेला आहे. त्याचे रिझल्ट कसे आहेत हे तुम्ही मागे बघू शकता आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी लाईव्ह दाखवतो. बघा की सध्याची कंडिशन काय आहे प्लॉटची. या तेरा तारखेला म्हणजे तेरा फेब्रुवारीला याला तीन महिने कंप्लीट होतील. हाताळणी योग्य आता मिरची याला आलेली आणि फुलांची संख्या वाढायला लागलेली आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. असा माझा प्लॉट आहे. हा कशाच्या बेसिसवरती, ते एका प्रोडक्टच्या बेसिसवरती, ते कसं आहे तुम्हाला दाखवतो. बघा, यावर्षी मला एक नवीन प्रोडक्ट मिळालं ज्याचं नाव होतं लेक्सा. आता हे लेक्सा नावाचं जे काही प्रोडक्ट आहे हे कशा पद्धतीने काम करतं आणि कशासाठी काम करतं ते पण सांगतो एकदा. हे तुमचं वाढ करणे, जर तुम्ही मिरची लागवड केली असेल तर पहिल्यापासून, पहिल्या फवारणीपासून याला तुम्ही शेवटच्या फवारणीपर्यंत घेऊ शकता. कारण मिरची पिकाला सतत वाढ गरजेची असते, सतत नवीन नवीन फुटवे गरजेचे असतात, त्या नवीन फुटव्यांना फुलं गरजेचे असतात. म्हणून हे तुम्ही जेव्हापासून लागवड केली आहे त्या लागवड करण्याचे जे काही ट्रेमध्ये आपण रोप प्रक्रिया करतो त्याच्यापासून तुम्ही याचा वापर करू शकता. रोप प्रक्रियेचा वापर करा, मुळ्यांची ग्रोथ, झाडाची हाईट हे खूप चांगल्या पद्धतीने मिळेल, म्हणजे झाडं मरणार नाही, त्यासाठी तुम्ही रोप प्रक्रियेची करा. दुसरं महत्त्वाची गोष्ट, जेव्हा झाड लावलं आहे दोन चार चार दिवसानंतर आपण फवारणी घेतो आहे, त्याचा प्रत्येक फवारणीमध्ये तुम्ही वापर करू शकता. कशासाठी? तर वाढ झाली पाहिजे याच्यासाठी, वाढ करण्यासाठी या प्रोडक्टचा वापर करा. ज्यानंतर आपण वाढ तर नैसर्गिक बरं वाढ झाली पाहिजे म्हणजे असे काही प्रोडक्ट आज मार्केटमध्ये आहे की जे वाढ खूप चांगल्या पद्धतीनं करतं, पण त्याला आपण परत परत फवारू शकत नाही.
कारण काही प्रोडक्ट असे ॲमिनो बेस्ड प्रोडक्ट ज्याला म्हणेल मी, ॲमिनो हा घटक असा आहे जसं युरिया रासायनिकमध्ये काम करतो की आज सोडलं की तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला काळोखी दाखवणे, वाढ करणे, फुटे फोडणे या गोष्टी दाखवतो युरिया. त्याच पद्धतीने जैविकमध्ये ॲमिनो काम करत असतं. आणि मार्केटमध्ये जेवढ्या काही जैविक कंपन्या आहेत, जेवढा मी अभ्यास केला आहे त्या जेवढ्या काही कंपन्या आहेत त्या ॲमिनो बेस्ड प्रोडक्ट घेऊन तुमच्यासाठी येत असतात. ॲनोबेस ॲमिनो बेस्ड प्रोडक्ट काय करतात, वाढ करणे, फुटवे फोडणे, फुलं लावणे हे काम करत असतात. ॲमिनो दिलंच जातं प्रत्येक प्रोडक्टमध्ये, कोणतंही प्रोडक्ट उचलून बघा त्याच्यामध्ये तुम्हाला ॲमिनो दिसेल म्हणजे दिसेल, थोडंफार प्रमाण त्याचं कमी अधिक प्रमाणामध्ये तुम्हाला दिसेल. ॲमिनो काय करतं तर ह्या सगळ्या काही गोष्टी करतं, पण एक त्याचा ड्रॉबॅक आहे, जर ते ढगाळ वातावरणात फवारलं गेलं तर पिवळेपणासुद्धा आणतं. वाढ करणे, फुटवे फोडणे याच्या व्यतिरिक्त ते पिवळेपणासुद्धा आणतं. आता पिवळेपणा आणला म्हणजे परत आपले रिझल्ट जे पाहिजे ते दिसत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की परत आपल्याला काळोखी आणण्यासाठी वेगळे प्रोडक्ट आणून फवारावं लागतं, तर आपला खर्च वाढून जातो. मग ते ॲमिनो फवारायचंच कशाला? आणि हे प्रोडक्ट असं आहे की हे ॲमिनो बेस्ड प्रोडक्टच नाही आहे, म्हणजे हे प्रोडक्ट जे आहे ते प्लांट एक्स्ट्रॅक्ट बेस्ड प्रोडक्ट आहे. तुम्ही याचे घटक जर बघितले, बरेचसे लोक म्हणतात सर घटक सांगा, प्रोडक्ट तुम्ही सांगितलं पण घटक सांगा, तर घटक बघा याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये प्लांट एक्स्ट्रॅक्ट आहे, म्हणजे जे वनस्पतीचा अर्क जो म्हणतो तो, याच्यामध्ये व्हिटॅमिन्स दिलेले आहेत जे आपल्या शरीराला गरजेचे असतात ना, व्हिटॅमिन्स प्रोटीन ज्याला म्हणतो आपण, ते याच्यामध्ये दिलेले आहेत. ऑर्गॅनिक मॅटर दिलेलं आहे, जैविक काही गोष्टी असेल ज्या कंपनीच्या इथं त्या त्यांनी दिल्या आहे, बायो एन्झाईम दिलेलं आहे आणि अदर काही सोलवंट यांनी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. याच्यामध्ये टोटल असे काही कंटेंट टाकलेले आहेत. आता जैविकमध्ये जनरली कोणीही कंटेंट सांगू शकत नाही त्यामध्ये काय होतलं आणि काय नाही. ऑर्गॅनिक मॅटरमध्ये कंपनी काय होतलं हे सांगू शकत नाही, कारण ते जर माहीत झालं तर डुप्लिकेशन होऊ शकतं, म्हणून जैविकमध्ये त्या गोष्टी सांगतच नाही. मग याच्यामध्ये अशा पद्धतीचे कंटेंट आहेत, म्हणजे ते ॲमिनो कुठं दिसलं आहे का, फुलविक कुठं दिसलं आहे का, सीवीड कुठे दिसलं आहे का, नाही. आणि प्रत्येक कंपनी त्याच्यामध्ये ॲमिनो, फुलविक, सीवीड वापरतात म्हणजे वापरतात, याच्यापैकी काही कंटेंट असतं म्हणजे असतातच, तेव्हाच ते रिझल्ट दाखवू शकतं. पण याच्यामध्ये असलं कसल्याही प्रकारचं कंटेंट तुम्हाला दिसणार नाही, त्याच्यामुळे कोणत्याही स्टेजला फवारलं त्याचं टेन्शन नाही आहे. म्हणजे हे जर सुरुवातीला फवारलं तर वाढ करतं, दुसऱ्यांदा फवारलं तर अजून वाढ करेल, तिसऱ्यांदा फवारलं असं काही नाही आहे. पहिल्यांदा फवारलं तुम्ही, तुम्हाला अपेक्षित जेवढी वाढ पाहिजे तेवढी वाढ दिसेल. दुसऱ्यांदा फवारलं तुम्ही फुटव्यांसाठी फवारता, तुम्हाला जास्तीत जास्त ब्रांचिंग दिसेल, फुटवे दिसतील. तिसऱ्यांदा जर फवारलं तुम्हाला फुलांसाठी पाहिजे तर फुलांसाठी सुद्धा हे जबरदस्त पद्धतीने काम करतं. आणि जेव्हा तुम्हाला माल क्वालिटी ठेवायची टिकवून, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही वापर करू शकता. म्हणजे लागवड करण्यापासून ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंत जेवढे काही स्प्रे तुम्ही घेतात त्या प्रत्येक स्प्रेमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. एक विशेष म्हणजे रासायनिक सोबत सुद्धा, म्हणजे याच्यासोबत जर तुम्हाला आळीचं घ्यायचं असलं, आळीचं सुद्धा घेऊ शकता रासायनिकमधून. तुम्हाला एखादं रासायनिक बुरशीनाशक जर घ्यायचं असलं सोबत ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त याचं काम काय, वाढ करणे, फुटवे फोडणे, फुलं लावणे, क्वालिटी मेंटेन ठेवणे, परत परत शेंडे फोडत राहणे, हे याचं काम आहे. म्हणून प्रत्येक फवारणीमध्ये तुम्हाला याला घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचं आहे. याच्यामुळेच आज बरेचसे लोकांचे प्लॉट दोन महिने तीन महिन्याचे होईपर्यंत उपटून फेकण्यात आले, पण माझा आज तसं काहीही नाही आहे, कारण या प्रोडक्टचे रिझल्ट मला त्या पद्धतीने मिळालेले आहेत.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझ्या भागामध्ये मिरची पिकाच्या व्यतिरिक्त हरभरा पीक म्हणजे हरभरा पीक खूप मोठ्या प्रमाणात सध्या हिवाळ्यामध्ये लागवड झालेलं आहे. त्याच्यासोबत मक्का लागवड झालेली आहे, त्यासोबत गहू लागवड झालेला आहे. त्याच्यामुळे मी म्हणजे कधीही मिरचीवर मिरचीच्या व्यतिरिक्त कोणत्याच पिकावर आतापर्यंत जास्त काम केलेलं नाही आहे. माझी सगळ्यात जी स्पेशालिटी आहे, मी मिरचीसाठी प्रसिद्ध आहे की मिरची पिकावर सरांचं गायडन्स खूप चांगला आहे. पण यावर्षी काय झालं की ज्या शेतकऱ्यांनी मिरची पिकासाठी मार्गदर्शन घेतलं होतं त्या शेतकऱ्यांनी हरभरा पिकासाठी मार्गदर्शन द्या म्हणून आग्रह धरला होता. मग तेव्हा सांगितलं की ठीक आहे, मी माझ्या मिरची पिकासाठी आपल्याला हरभरा लागवड केली तर तू वाढीसाठी तू हे प्रोडक्ट घे. तर एक विलास जाधव सर म्हणून आहे, त्यांनी ह्या प्रोडक्टचा सर्वात पहिले वापर केला. माझ्या सांगण्यानुसार मी तर वापरलं, मी रिझल्ट घेतले, विलास जाधव सरांनी त्याचा रिझल्ट घेतला. त्याने तिसऱ्या ते चौथ्या दिवशीच मला फोन करून सांगितलं, सर अप्रतिम रिझल्ट आले, तुम्ही जे सांगितलं खूप चांगले रिझल्ट आले, आजूबाजूला सुद्धा माझ्यासारखा हरभरा कोणाचा नाही आहे. आता दुसऱ्या फवारणीसाठी मला प्रोडक्ट द्या. जेव्हा दुसऱ्या फवारणीसाठी त्यांनी स्वतःहून प्रोडक्ट मागितले तेव्हा मी त्यांच्या प्लॉटवर गेलो होतो आणि त्यांच्या प्लॉटवर गेल्याच्या नंतर मी त्यांचे म्हणजे असे काही रिझल्ट बघितले जे मी आता सुद्धा बघितलेले नव्हते हरभरा पिकासाठी. त्या दिवशी मी त्यांचा इमिजिएट व्हिडिओ बनवला आणि तोच व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले या मिशन समृद्धी चॅनलला हरभऱ्याचा जो काही व्हिडिओ असेल तो त्यांचाच आहे. पहिला व्हिडिओ पहिला व्हिडिओ बनवला. दुसऱ्या दिवशी त्यांना परत लेक्सा, त्यासोबत दुसरं क्वालिटी फॉस्टॅक नावाचं प्रोडक्ट दिलं. दुसरी फवारणीसुद्धा याचीच दिली. दुसऱ्या फवारणीमध्ये ब्रांचिंग खूप मोठ्या प्रमाणात दिसली. चौथ्या ते पाचव्या दिवशीच परत त्यांनी मला फोन केला की सर याही फवारणीचे खूप जबरदस्त रिझल्ट मिळाले. त्याच्यानंतर परत दुसरा व्हिडिओ बनवला. परत तो दुसरा व्हिडिओ जो होता तो मी तुमच्यासोबत शेअर केला. माझे पहिलेच अनुभव होते हे. त्याच्यानंतर काय झालं की त्यांच्या गावामध्ये एक, दुसरा, तिसरा, चौथा शेतकरी त्यांचे रिझल्ट पाहून स्वतः ही प्रोडक्ट मागायला लागला. मग त्याचे वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत परत परत घेऊन यायला लागलो की नाही यार, मी जे करतो ते खरंच कुठे चांगलं होतं, शेतकऱ्यांसाठी पण चांगलं होतं, इतर शेतकऱ्यांनी वापरलं त्यांचं सुद्धा चांगलं होतं. परत परत मी हरभऱ्याविषयीचे व्हिडिओ तुमच्यासाठी आवर्जून घेत आलेलो आहे. म्हणजे मिरची पिकाच्या व्यतिरिक्त सर्वात पहिले तुम्हाला हरभऱ्यावरती दिसेल. त्याच्यानंतर एका गावामध्ये एकाला रिझल्ट दिल्यानंतर पूर्ण अख्खं गाव त्याची डिमांड करायला लागलं. मग ते ऑटोमॅटिक ते त्यांचे पाहुणे, ते त्यांचे पाहुणे, ते त्यांचे पाहुणे, हे ऑटोमॅटिकली पसरत गेलं. मी नाही पसरवलं, ते ऑटोमॅटिक पसरत गेलं शेतकऱ्यांच्या माध्यमातून. म्हणून म्हटलं हे मिशन समृद्धी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं आहे. माझा फायदा झाल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं, तुमचा फायदा झाल्यास तर तुम्ही इतरांना सांगितलं किंवा ते त्यांनी तुम्हाला विचारल्यानंतर तुम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी वापरलं, त्यांचा फायदा झाला, त्यांनीच पाहून अजूनही इतर शेतकऱ्यांनी विचारलं, त्यांना त्याचे रिझल्ट अशा पद्धतीने रिझल्ट मिळाले. आता जैविक म्हटल्यानंतर काही शेतकऱ्यांनी असे सुद्धा रिझल्ट सांगितले शेतकरी बांधवांनो की सर मी सकाळी फवारला आणि संध्याकाळी मला रिझल्ट पाहायला मिळाले. हे ऐकायला थोडंसं ऑड वाटतं, मलाही ऑड वाटतं, कारण मी स्वतः शेतकऱ्यांना सांगतो तरी मला ऑड वाटतं की नाही यार असं कसं होऊ शकेल सकाळी फवारून संध्याकाळी. पण आपण काहीही विचार केला तर स्वतः शेतकऱ्याला अनुभव आला आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं आहे. काही शेतकऱ्यांनी हरभऱ्यावर फवारता फवारता बांधावरती एक आंब्याची कलम होती, त्याच्यावरती स्प्रे घेतला, त्याला ते भन्नाटपणे त्याला फ्लोरा फुटला तो शेतकऱ्यांनी स्वतः सांगितला. काही शेतकऱ्यांनी स्वतः दोन तास सोडले आणि पूर्ण शेतावर फवारलं, रिझल्ट बघितला. त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांनी ते पूर्ण प्लॉटवर फवारलं, पण शेजारी हरभऱ्याचा प्लॉट होता, तो हरभरा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडला. त्या शेजारच्या शेतकऱ्यांनी परत याला विचारलं की तू काय फवारतोय, असे याचे रिझल्ट आहेत. म्हणजे हे ऑटोमॅटिकली ओलं वाढत गेलेलं आहे. हे असं प्रोडक्ट आहे, तुम्ही पहिल्यापासून आणि कोणत्याही पिकावरती तुम्ही इवन समाधान काकडे सर आहेत माझे सहकारी, त्यांनी वांगी पिकावरती दिलं आहे, त्या मी स्वतः शेवगा शेवगा पिकावरती दिलं आहे, तूर पिकावरती दिलं आहे. त्याच्यानंतर मी वेगवेगळ्या पिकांवरती नंतर मी याचे शेतकऱ्यांना सजेस्ट केलं, त्यांनी त्याचे जबरदस्त असे रिझल्ट सांगितले. बरं, सर्वात महत्त्वाची स्पेशालिटी सांगतो या प्रोडक्टची. इतक्या फास्ट जेव्हा रिझल्ट मिळायला लागले तेव्हा मी स्वतः कन्फ्यूज व्हायला लागलो की ह्या प्रोडक्टमध्ये असं काय टाकलं यांनी. कंटेंट तर अशा पद्धतीचे दिलेले आहेत, याच्यात रासायनिक तर टाकलेलं नाही ना. म्हणजे माझ्याच मनाची शंका, मी तर लोकांना जैविक सांगतो, मग याच्यात रासायनिक तर होतं नाही, इतक्या फास्ट जर रिझल्ट दाखवते हे तर. तेव्हा मी याच्या मालकाला जेव्हा भेटलो, सचिन जाधव सर, त्यांना भेटल्याच्या नंतर मी याचा उलगडा केला. मग त्यांच्या सायंटिस्टसोबत माझं बोलणं झालं, मालकांनी जे सायंटिस्टसोबत माझं बोलणं करून दिलं आणि ते मला हसायला लागले. नाही हसायला लागले म्हणजे ते सुद्धा आश्चर्यचकित होते की असे काही रिझल्ट शेतकरी सांगतात आहे. आणि ते हसायला लागले, याच्यासाठी हसायला लागले कारण त्यांनी मला सांगितलं, सर तुम्ही आज पहिले असे व्यक्ती नाही आहे की तुम्ही हा प्रश्न विचारला आहे. मार्केटमध्ये अशाच पद्धतीने चालू आहे, काही लोक जैविकच्या नावावरती रासायनिक टाकून विकत आहे आणि त्याचा रिझल्ट शेतकऱ्याला देत आहे आणि मग नंतर गाजावाजा करत आहे. पण आपण असं काही प्युअर देतोय, एक लिटर जरी माणसाने पिलं तरी माणूस मरणार नाही. लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन तुम्ही करू शकता. जैविक असं आहे की याच्यामध्ये तुम्ही कोणी लॅ लॅबमध्ये चेक करायला द्या, त्याच्यामध्ये एक पर्सेंटसुद्धा तुम्हाला केमिकलचा अंश पाहायला मिळणार नाही. त्यांनी एक शुअरिटी दिली. दुसरं सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे इतक्या फास्ट का काम करतं? जेव्हा मी हा प्रश्न त्यांना विचारला, मग जैविकमध्ये असून इतक्या फास्ट का काम करतं? कारण जैविकमध्ये जे काही प्रोडक्ट मी बघितले आजपर्यंत ते रिझल्ट तर देतात पण थोडे लेट देतात, पण थेट देतात. मग तुमचं तर लगेच इमिजिएट दाखवतं, असं का? तेव्हा परत ते हसायला लागले. सर म्हणे याची खासियत अशीच आहे म्हणून तर हे प्रोडक्टमध्ये जास्त बूस्ट होतं आहे. याची खासियत अशी आहे की बघा, एखादा पेशंट असतो हॉस्पिटलमध्ये, तो जो पेशंट आहे त्याला आपण जड अन्न खायला देतो का? म्हणे नाही. पण आपण जड अन्न खातो की नाही? म्हणे. म्हणलं हो. आपण का खातो? कारण आपण आपला विकनेस आलेला नसतो, आपण आजारी नसतो, आपण एकदम तंदुरुस्त आणि फिट असतो. आपलं जे शरीर आहे ते काहीही पचवू शकतं, म्हणून आपण जड अन्न खातो. आणि पेशंट तो जड अन्न खाऊ शकत नाही. मग आजारातून लवकर कसा रिकवर होतो? जर तो आजारी पडला तर आजारातून लवकर रिकवर कसा होतो तो? तो तर जेवण करत नाही, तो हलकं फुलकं अन्न खातो, भात, बिस्किट, वरणपोळी असं थोडं थोडं काहीतरी खातो. मग आजारातून लवकर रिकवर कसं होतं? खात तर काहीच नाही. हा म्हटलं ही पण खरी गोष्ट आहे. म्हणे दवाखान्यामध्ये त्याला खायला जरी काही नाही दिलं गेलं तर त्याला त्या सलाईनच्या माध्यमातून ग्लुकोज दिलं जातं, काही अँटीबायोटिक त्याला सोडल्या जातात, जे शरीराला रिक्वायरमेंट व्हिटॅमिन्स प्रोटीन्स पाहिजे ते सर्व त्या सलाईनच्या माध्यमातून त्याला पुरवाय पुरवले जातात. त्याच्या शरीराला पाहिजे जे सगळं मिळतं.
पण त्याला जेवण दिलं जात नाही. जे त्याच्या शरीराला पाहिजे सगळं मिळतं त्या सलाईनच्या माध्यमातून, इंजेक्शनच्या माध्यमातून, अँटीबायोटिकच्या माध्यमातून, व्हिटॅमिन्स प्रोटीनच्या माध्यमातून. म्हणजे त्याला भूकच लागत नाही आणि त्याला जेवढं पाहिजे तेवढं मिळालं म्हणजे तो जेवायला कशाला मागणार आहे आणि लवकर रिकवर होतो. म्हटलं हा ही गोष्ट खरी आहे. मग या प्रोडक्टमध्ये अशा काही गोष्टी टाकलेल्या आहेत, असे काही मॉलिक्युल्स आम्ही त्याच्यामध्ये टाकलेले आहेत की ते रेडी टू ईट आहे. म्हणजे जेवण केल्यानंतर ते पचन, मग ते डायजेस्ट होईल, ते पचले डायजेस्ट झाल्यानंतर मग ते आतडे ओढतील, आतड्याचं मग परत ते रक्तात मिसळण, ती लंबी प्रोसेस आहे. पण हे सलाईनसारखं आहे, इमिजिएट रक्तात सोडू शकतो आपण. रक्तात सुटलं म्हणजे डायरेक्ट शरीरालाच लागू राहिलं, म्हणजे फवारलं म्हणजे झाडाला जे पाहिजे ते सगळंच भेटू राहिलं, म्हणून ते एवढं फास्ट रिझल्ट दाखवतं. असं नाही की तुम्ही ॲमिनो घ्या, फुलविक घ्या, सीवीड घ्या, ते फवारा, मग ते झाडा ते पावडर फॉर्ममधलं पाण्यात कन्वर्ट होईल, पाण्यामध्ये कन्वर्ट झाल्यानंतर परत ते झाड ऑब्झॉर्व करेल, परत ते पचतं नाही पचत, ते जड, त्याला रिझल्ट यायला पाच सहा दिवस लागतात. इथं तसं नाही, फवारलं की जे झाडाला पाहिजे तेच मिळतं, म्हणून ते इतक्या फास्ट रिझल्ट दाखवतं. तेव्हा माझा जे तारे ते इन्स्टंट लगजग करायला लागले, हां असं पण होऊ शकते. त्यांनी याची मग मला त्याची स्पेशालिटी समजून सांगितली आणि त्या गोष्टी मला माहीत झाल्यानंतर मला राहवल्या गेलं नाही. आज इमिजिएट मी त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो आहे. तीन प्रोडक्ट मी कोणत्याही शेतकऱ्याला दिले आहे, Lexa quality protection, quality spreader आणि एक ते डेप नावाचं जे होतं, तर ते डेप दिली. तर हे चार पाच प्रोडक्ट ज्याही शेतकऱ्याला दिले त्या शेतकऱ्यांनी मला रिझल्ट नाही असं कधी सांगितलंच नाही. आजपर्यंत ज्याही कंपनीचे प्रोडक्ट सांगितले शंभरपैकी नव्वद टक्के शेतकऱ्यांनी रिझल्ट सांगितले, पण दहा टक्के म्हणतात नाराज झालेले आहे कुठेतरी, त्यांचा कुठेतरी हिरमोड झालेला आहे. पण मी काय करणार, माझी माती, माझं पाणी, माझ्याकडचं वातावरण हे वेगळं असू शकतं, त्यांच्याकडचं वेगळं असू शकतं, त्यांना सूट झालं नाही झालं तर वेगळा भाग राहिला, पण दहा टक्के नाराज होत होते. पण हे जेव्हापासून प्रोडक्ट आले तेव्हापासून एकही शेतकरी नाराज नाही हो. शेतकऱ्यांचे शंभर टक्के रिझल्ट शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. हां, पहिल्या फवारणीमध्ये नाही रिझल्ट तर दुसरी फवारणी मी त्याला तीच घ्यायला लावली. दुसऱ्या फवारणीनंतर त्यांना शंभर टक्के एक हजार एक टक्के सांगितलं नाही रिझल्ट आहे. पहिल्या फवारणीमध्ये मी दोन तास सोडलेले नव्हते, आता मी दोन तास सोडून बघितले, रिझल्ट शंभर टक्के आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक फवारणीमध्ये याचा वापर करा, कोणताही पीक असू द्या, वेलवर्गीय पीक असू द्या, काहीही असू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही याचा एकदा निश्चितपणे वापर करून बघा. शेतकऱ्यांनी एवढं समजावून सांगूनसुद्धा काही शेतकरी म्हणतात, सर मला दोन तासावर द्या, जर रिझल्ट आला तर पूर्ण शेतावर मी फवारेल. शेतकरी बांधवांना माझं उलटं म्हणणं आहे, तुमचं कोणतंही पीक असू द्या, सरसकट फवारा आणि तुमच्या मना वाटेल तिथे, बांधावर म्हणा, मधात म्हणा, दुसऱ्या बांधावर म्हणा, कुठेही तुम्हाला वाटेल तिथे दहा झाडं पंधरा झाडं म्हणा, काहीतरी सोडाच, जेणेकरून तुमचा रिझल्ट तुम्हाला दिसायला पाहिजे. इतरांचे अनुभव तर तुम्ही ऐकाच व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला यूट्यूब चॅनलला सगळ्या शेतकऱ्यांचे अनुभव आहेत, पण स्वतः जर विश्वास नसेल तर कुठेतरी दोन तास सोडून बघा. जैविक असल्याने काहीला इन्स्टंट रिझल्ट मिळाले, काहीला वातावरण पाणी ह्या सगळ्या गोष्टी पण काहीला लेट मिळाले, काहीला एका फवारणी दोन फवारण्यात मिळाले, पण कंटिन्युअसली दोन फवारण्याच्या काढा आणि मग मला रिझल्ट सांगा. प्रमाण पण खूप कमी आहे मित्रांनो, अडीचशे एम एलची बॉटल आहे, प्रमाण पण खूप आहे, पंचवीस एम एल प्रति पंप, बारा लिटरचा पंप माझ्याकडे असतो जनरली, चोवीस एम एल लागतं, मी पंचवीस एम एल टाकतो, याच्यामध्ये दहा पंप होतात अडीचशे एम एलमध्ये. बस एवढं फवारून बघा, त्याचे रिझल्ट बघा आणि तुमचे रिझल्ट नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मी पहिले सांगितलं पैशासाठी नाही आहे, पण माझा उत्साह वाढवण्यासाठी एक लाईक नक्कीच करा. जर नवीन असाल आणि अशा पद्धतीचे नवीन जे प्रोडक्ट मी आणतो, मला जे जे रिझल्ट मिळतात त्याची जर इन्फॉर्मेशन मला चांगली वाटली तर मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करत असतो. तर असे काही व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेलं बेल आयकॉन जे ते लगेच दाबा, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा तुमच्यासाठी बनवेल तर इमिजिएट तुम्हाला त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही तो तो व्हिडिओ बघून ते प्रोडक्ट वापरून तुमचा फायदा नक्कीच करून घेऊ शकता. आणि माझा फायदा झाला म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही जेव्हा वापरलं तुमचा जर फायदा झाला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा, जेणेकरून एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्यांची मदत करतोय आणि तेच या मिशनला सर्वात मोठं बनवण्याचं कारण आहे. तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा. दोन ग्रुपमध्ये, दहा ग्रुपमध्ये, जे काही तुमच्याकडे ग्रुप असेल त्यांच्यापर्यंत नक्कीच शेअर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.